अर्पिता पुण्यातील मध्यमवर्गीय कुटुंबात राहणारी. स्वभावाने साधी, सरळ व देखणी मुलगी. वडील विश्वासराव निवृत्त शिक्षक तर आई गृहिणी. अशी ती तीन भावंडं. मोठी बहीण नमिता. नमिताने 2 वर्षांपूर्वीच पळून जाऊन लग्न केले होते. तिचा नवरा इंजिनियर होता. पळून जाऊन लग्न केल्यामुळे अर्पिता सोडून कोणीच तिच्याशी बोलायचे नाही. मधला भाऊ सोहम. सोहमचे वर्षभरापूर्वी लग्न झाले होते. त्याची बायको शालिनी बँकेत कामाला होती. सोहमही एका कन्स्ट्रक्शन कंपनीत कामाला होता. अर्पिता तशी शांत शांत असायची. आपल्या खोलीत एकटीच बसून राहायची. महिन्याभरापूर्वीच अर्पिताचं लग्न झालं होतं. कमलेश्वरही इंजिनियर होता. घरदार आणि प्रॉपर्टी पण चांगली होती. चांगल्या श्रीमंत घरातलं स्थळ, उत्तम शिकलेला मुलगा, त्यामुळे अर्पिताच्या घरून लगेच होकार दिला होता. अर्पिताही त्याच्या शब्दाबाहेर नसल्याने लगेचच परंतु धूमधडाक्यात लग्न झालं होतं. मुलगा पुण्यातच राहणारा होता. लग्नानंतर अर्पिता सासरी गेली. लग्नाच्या पहिल्याच दिवशी रात्री कमलेश मित्रांसोबत पार्टी करायची म्हणून बाहेर गेला होता. घरी अर्पितासहित सर्वजण वाट पाहून कंटाळले. सकाळ होत आली तरी तो परतला नव्हता. सर्वजण वाट पाहून पाहून थकले होते. त्यांचा मोबाईलही अनरिचेबल दाखवत होता. त्यांच्या वडिलांनी पोलिसांना फोन लावला व लवकरात लवकर तपास करायला विनंती केली. संध्याकाळ होत आली होती. अर्पिताला अचानक काही अघटित घडणार असल्याची चाहूल लागली. ती घाईघाईने देवीच्या देवळात जायचे म्हणून बाहेर जायला निघाली. पण मुलगा आधीच घरात नाही. त्यात सूनही बाहेर चालली म्हणून सासूने तिला बाजूला बसवून ठेवले. 7 वाजायच्या सुमाराला अर्पिताने अचानक हाताच्या मुठी वळल्या. भीती तिच्या चेहऱ्यावर दाटून आली होती. ती घामाने भिजली होती. काहीतरी चुकीचं घडलंय अशी जाणीव तिच्या मनाला होत होती. घरातली सर्वजण तिला काय झाले म्हणून पाहत होते. तितक्यातच दाराची बेल वाजली. पोलीस दारात हजर होते. त्यांनी सर्वांना गाडीजवळ बोलावले. गाडीत एक मृतदेह होता. गाडीतला मृतदेह कमलेशचाच आहे याची खात्री पटताच सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी अर्पिताचे सौभाग्य हरपले होते. ती मूर्छित होऊन पडली. तब्बल 6 तासाने ती शुद्धीवर आली. अंत्यसंस्कार झाल्यानंतर सासूने बळेच तिला घराबाहेर काढले. तिच्या घरच्यांना बोलावून घेऊन तिला कुलक्षणी, विषपल्ली अशी अनेक नावे देऊन हाकलून लावले. आज जवळजवळ महिना होत आला होता. अर्पिता घरात आपल्या खोलीत बसून असायची. जास्त बाहेर पडायची नाही. बाहेर पडल्यावर आजूबाजूचे लोक विधवा आणि शापित म्हणून तिच्याकडे कुत्सित नजरेने पाहायचे, टोमणे मारायचे. कधीतरी सहज फिरायला म्हणून बागेत जायची.
ती आजही काहीतरी विचारात गुंग असल्याप्रमाणे भान हरपून बसली होती. अर्पिता विश्वासराव, या ना बाबा, काही काम होतं का? अर्पिता विश्वासराव अर्पिताजवळ येऊन तिच्या शेजारी बसले. त्यांनी आपल्या मुलीकडे पाहिले. अतिशय कृश आणि निस्तेज दिसत होती. बाळा, सहज म्हणून येऊ शकत नाही का मी? विश्वासराव, असं नाही बाबा, मला वाटलं काही कामाने आला असाल. अर्पिता अर्पिता मला तुझी अवस्था पाहवत नाही बाळा. जे झालं त्यात तुझी काही चूक नाही. तू जेमतेम 22 वर्षाची आहेस. तुला अजूनही चांगली स्थळं येऊ शकतात. म्हणजे कोणालाही पसंत पडशील तू. विश्वासराव, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय स्पष्ट सांगा बाबा. अर्पिता काहीशी धिटाईने म्हणाली. मागून पदराला हात पुसत अर्पिताची आई उमाही खोलीत आली. अर्पिताची वहिनी शालिनी खोलीच्या बाहेरूनच ऐकत होती. म्हणजे तू पुन्हा लग्न करावंसं असं आम्हाला वाटतं बाळा. उमा अर्पिताच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. आई, माझ्या आयुष्यात ही अशी घटना घडलीच ना की संसार, लग्न यातून माझं मनच उडून गेलं. मला पुन्हा लग्न करायची मनापासून इच्छा नाही आहे. अर्पिता डोळ्यातील अश्रू लपवत म्हणाली. बघ बाळा, मी सांगायचं काम केलं. बाकी तुझा निर्णय अंतिम राहील. मला तुझ्यावर काही लादायचं नाही आहे. विश्वासराव. तिच्या डोळ्यातील अश्रू त्या उभयतांच्या नजरेतून सुटले नव्हते. विश्वासराव खिन्न मनाने खोलीतून बाहेर निघून गेले. मुलीवर जीवापाड प्रेम करणारे बापाचे काळीज होते ते. फुलपाखरासारख्या आपल्या मुलीला रंगहीन, कोमेजलेलं पाहताना त्यांना अतीव वेदना होत होत्या. आई, बाबांना सांग, मी उद्यापर्यंत सांगते तुम्हाला. अर्पिता मनातच काहीसा विचार करत म्हणाली. उमाही डोळ्यांनी तिला निश्चिंत राहायला इशारा करत खोलीतून बाहेर निघून गेली. विश्वासरावांच्या चेहऱ्यावरचा खिन्नपणा अर्पिताच्या नजरेतून सुटला नव्हता. तरीही तिने लग्न न करण्याच्या आपल्या निर्णयावर ठाम राहायचे ठरवले. रात्री तिच्या जेवणाचे ताट घेऊन शालिनी तिच्या खोलीत आली. आज कधी नव्हे ती शालिनी तिच्या बाजूला बेडवर बसली. पण ती थोडं अंतर राखूनच बसली होती. जणू अर्पिताच्या स्पर्शातून तिला विषबाधा होईल असं तिचं वागणं होतं. तुझ्या भल्यासाठी म्हणून सांगते अर्पिता, आई बाबा म्हणत आहेत तसं लग्नाला तयार हो. म्हणजे तूही सुटशील आणि आम्हीही सुटू. शालिनी, म्हणजे काय म्हणायचंय वहिनी तुला? आई बाबांना मी भार झाले का? बाहेर तर सगळेच घालून पाडून बोलतात. निदान तू तरी असं बोलू नको वहिनी. अर्पिता, आई बाबांना नाही, आम्हाला भार झाली आहेस. आधीच बरीच ओढाताण करून आयुष्य चाललंय. गरजा सतत वाढत आहेत. त्यात तू येऊन पडलीस. आई बाबांना काय, मुलगी लक्ष्मी असेल किंवा विषपल्ली. ते तर सांभाळणारच ना. आणि मला कसले सल्ले देतेस गं? तुझ्या कर्मामुळेच बोलतात ना सगळे. शालिनी तिरस्काराने म्हणाली. अर्पिताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते.
शालिनी तिच्याशी फारशी बोललीच नव्हती आणि आज बोलली तेही टोचून. शालिनी उठून बाहेर निघून गेली. अर्पिता मात्र न जेवताच झोपी गेली. तिला फक्त अश्रूंचा आधार होता. दुसऱ्या दिवशी अर्पिता उठली. तिने स्वतः विश्वासरावांच्या खोलीत जाऊन लग्नाला होकार कळवला. विश्वासरावसुद्धा मुलीने स्वतःहून होकार दिलेलं पाहून खूप आनंदात झाले होते. त्यांनी लगेचच स्थळे पाहायला सुरुवात केली. पुढची कथा नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला कळणार.